Eknath Shinde काँग्रेसमध्ये जाणार होते असा खळबळजनक दावा संजय राऊतांनी केला. शिंदेंबाबत पृथ्वीराज चव्हाणांना विचारा असं देखील राऊत म्हणाले. दिल्लीमध्ये कोणती चर्चा झाली मला माहिती आहे, एकनाथ शिंदेंचा भगव्याशी संबंध नाही असं राऊत म्हणाले. शिंदे काँग्रेसमध्ये जाणार होते तर त्यांना पक्षनेता का केलं असा सवाल आता नरेश म्हस्केंनी विचारला. Eknath Shinde हे काँग्रेसमध्ये जाणार होते असा दावा संजय राऊतांनी केला. या सगळ्याबाबत पृथ्वीराज चव्हाणांना विचारा असं देखील राऊत म्हणाले. दिल्लीमध्ये कोणती चर्चा झाली मला माहिती असल्याचं राऊत म्हणाले. सोबतच एकनाथ शिंदेंचा भगव्याशी संबंध नाही असं देखील ते म्हणाले. दरम्यान जर शिंदे काँग्रेसमध्ये जाणार होते तर त्यांना पक्षनेता का केला असा सवाल आता खासदार नरेश म्हस्केंनी विचारला.
नक्कीच चालले होते. पृथ्वी पृथ्वीराज चव्हाणांना एकदा विचार मुलाखत घ्या तुम्ही. आता अहमद पटेल नाही आहेत, अहमद पटेल आता नाही आहेत, त्याच्यामुळे मला फार त्याच्यामध्ये चर्चा करायची नाही का व्यक्ती साक्षीला उपस्थित नाही आहे साक्ष द्यायला. आता अहमद पटेल आणि कोणाशी काय चर्चा पहाटे झाल्या होत्या दिल्लीत हे सगळ्यात जास्त मला माहिती आहे.
कालची होळीची भांग संजय राऊत यांची उतरलं उतरली नाही असं मी म्हणणार नाही, कारण रोजच नशा करूनच ते वक्तव्य करत असतात. पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वतः या गोष्टीचा इन्कार केलेला आहे, त्यांनी नकार दिलेला आहे. पण मला यापुढे जाऊन संजय राऊत यांना प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्हाला माहीत होतं की Eknath Shinde साहेब काँग्रेसमध्ये जाणार होते तर तुम्ही त्यांना नेता का बनवलं?